Simple recipes with Gauri सर्वांचे मनापासून स्वागत. मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार ह्या बऱ्याच जणींचा उपास असतो. तर आज आपण हलका फुलका असा मखाण्यांचा उपवासाचा चिवडा बनवणार आहोत. सुरुवात करूया रेसिपीला. ते कढईमध्ये मी चमचा भरून साजूक तूप घेतलेले आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये एक मोठा वाडगा भरून मी मखाने घेतलेले आहेत. गॅसची आच आपल्याला मंदच ठेवायची आहे आणि पूर्ण मंद गॅसवर आपल्याला हे मखाने भाजून घ्यायचे आहेत. गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये, नाहीतर मखाने पटकन जळले जातात. त्यामुळे गॅसची आच ही आपल्याला कमीच ठेवायची आहे. मखाने थोडे गुलाबी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. व्यवस्थित भाजण्यासाठी त्याला सात ते आठ मिनिटेही लागतात. तर इथे बघा, आठ ते दहा मिनिटांनी एक मखाना मी असा तोडून बघितलाय तर छान तो असा खुसखुशीत झालेला आहे, कुरकुरीत झालेला आहे. आता थोडं अर्धा चमचा तूप पुन्हा मी वरून टाकतेय आणि याच्यावरून आपल्याला मीठ घालायचं आहे. तूप आधी घातल्यामुळे, त्याच्यावर मीठ घातल्यामुळे मीठ छान सर्व मखानांना लागतं, त्यामुळे मी आणखीन अर्धा चमचा तूप घातलं होतं. आता मीठ घालून हे मखाने पुन्हा एकदा मिनिटभर छान परतून घेऊयात, म्हणजे मखाण्यांना मीठ छान कोट होईल. आता हे मखाने एका प्लेटमध्ये मी काढून घेणार आहे. एवढ्याच रंग गुलाबी रंगावर हलक्याशा आपल्याला हे परतून घ्यायचे आहेत, यापेक्षा जास्त भाजायची गरज नाहीये. आता याच कढईमध्ये पुन्हा एक चमचाभर तूप घेतलेलं आहे आणि यामध्ये सुका खोबऱ्याचे पातळ काप करून घेतले आहेत, ते घालायचे आहेत आणि ते सुद्धा आपल्याला छान सोनेरी रंगावरती तळायचे आहेत. गॅसची फ्लेम पूर्ण चिवडा होईपर्यंत कुठेही मोठी करायची नाहीये. आता याच खोबऱ्याबरोबर मी थोडीशी कढीपत्त्याची पानं सुद्धा घालणार आहे, म्हणजे ती सुद्धा छान कुरकुरीत अशी भाजली जातील. खोबरं आणि कढीपत्ता पूर्ण थोडं भाजून घ्यायला पाच ते सात मिनिटे लागतात आणि खोबरं सुद्धा मंद गॅसवरच भाजून घ्यायचं आहे. आता यामध्ये मी इथे ड्रायफ्रूट्स आणि शेंगदाणे घातले आहेत. हे माझ्याकडे ऑलरेडी रोस्टेड ड्रायफ्रूट होते, मी ते वापरले आहेत. जर तुम्ही घरातले वापरणार असाल तर ते थोडे वेगळे तुम्ही परतून घेऊ शकता तुपावरती. हे मी अगदी खोबरं भाजून झाल्यावर सगळ्यात शेवटी हे घातलेले आहेत. आता हे सर्व जिन्नस छान भाजून झाल्यानंतर यामध्ये आपले भाजलेले मखाने घालायचे आहेत आणि ते छान मिक्स करून घ्यायचे आहेत. असा हा आपला सिंपल आणि सोपा उपवासाचा मखानाचा चिवडा छान तयार झालेला आहे. गॅस बंद करून आपल्याला घ्यायचा आहे आणि हे छान जिन्नस एकजीव करून घ्यायचा आहे. चिवडा आपला तयार झालेला आहे. याला आता आपण सर्व करून घेऊयात.
बाउलमध्ये मी हा चिवडा काढून घेतलेला आहे. तर या मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे जे उपास करतात त्यांच्यासाठी किंवा ऑफिसला जाणाऱ्या बायकांसाठी अगदी हलका फुलका असा हा चिवडा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच सिंपल आणि सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Simple Recipes with Gauri या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीसोबत. नमस्कार.